भेट देणार आहेत. लंडनमध्ये आयोजित तेराव्या आर्थिक आणि वित्तीय संवादात भारत आणि ब्रिटननं वित्तीय सेवा क्षेत्र, फिनटेक आणि डिजिटल अर्थव्यवस्थेत सहकार्य सुरू ठेवण्याच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या नेतृत्वाखालील भारतीय शिष्टमंडळानं ब्रिटनच्या Chancellor of the Exchequer Rachel Reeves यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळासोबत उच्चस्तरीय चर्चा केली. आर्थिक विकास वाढवण्याबाबत दोन्ही बाजूंनी उभय देशांमधील द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करण्यावर भर दिला, ज्यात परस्पर लाभदायक मुक्त व्यापार करार आणि द्विपक्षीय गुंतवणूक करारासाठी वाटाघाटी सुरू ठेवण्यावरही भर देण्यात आला. ब्रिटन आणि भारतामधील बळकट संबंध दोन्ही अर्थव्यवस्थांची लवचिकता वाढवतात, यावर उभय नेत्यांनी सहमती दर्शवली. यात व्यापार पुरवठा साखळी, लवचिकता आणि जागतिक आव्हानांवर सहकार्य यांचा समावेश आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या जशास तसं आयात शुल्क लावण्याच्या धोरणाच्या.